पुढची बातमी आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उपस्थित केलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात. निवडणूक आयोगाच्या कामावरून राज ठाकरेंनी अनेक सवाल उपस्थित केले. निवडणूक आयोग शिक्षकांना कामाला लावतं, मग निवडणूक आयोग काय काम करतं? 5 वर्ष निवडणूक आयोगाला काय काम असतं असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला आहे. शारदाश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी राज ठाकरेंची भेट घेऊन शिक्षकांना निवडणूक आयोगाच्या कामाला लावल्याची तक्रार केली. त्यानंतर राज ठाकरे बोलत होते.
मला असं वाटतं की हे निवडणूक आयोगावरती शिस्तभंगाची कारवाई का नाही करत? निवडणूक आयोग 5 वर्ष काय करत असतो? या देशात निवडणुका येणार हे काय माहीत नव्हतं का? अचानक निवडणुका आल्यात का? जर निवडणुका दर 5 वर्षानंतर येतात, लोकसभेच्या येतात, विधानसभेच्या येतात, तुमच्या महानगरपालिकेच्या येतात, तुमची यंत्रणा तयार नको का? निवडणूक आयोगाने, आयुक्तांनी कोणी जे असतील त्यांनी त्याची निवडणुकीची तयारी करावी, लोक नवीन त्यांनी नियुक्त करावेत, त्यांना प्रशिक्षण द्यावं. परंतु या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे रुजू होऊ नयेत आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते.